लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये ज्या मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला त्या सर्व मोहोळ विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे मी जाहीर आभार मानतो. आणि <clears throat> महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना जे या विधानसभा मतदारसंघात भरघोस मताधिक्य झालं त्याची अनेक कारणं आहेत. पहिली गोष्ट, त्या काँग्रेस, शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार असल्यामुळं या तीन पक्षाचा विचार, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची मोहोळ येथे झालेली सभा, त्याचबरोबर सरकार विरोधामध्ये जे मतदान होतं, उदाहरणार्थ शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला नाही, कांद्याची निर्यात बंदी करण्यात आली, त्यानंतर मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही याचाही रोष मतपेटीतून मतदारांनी व्यक्त केला. त्याचबरोबर विरोधी उमेदवार जे होते भारतीय जनता पार्टी महायुतीचे, तर ते उपरे उमेदवार म्हणून त्यांचा झालेला प्रचार, प्रचार म्हणण्यापेक्षा ते बाहेरचेच उमेदवार, गेटकेन उमेदवार म्हणूनच त्यांच्याकडे मतदारांनी पाहिलं आणि मत त्या उमेदवारांनी सुरुवातीच्या काळामध्ये केलेली बेताल वक्तव्य याचाही थोडाफार परिणाम नकारात्मक मतामध्ये झाला. आणि म्हणून मला असं वाटतं की वे ह्या वेगवेगळ्या घटकातील लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची आपली नाराजी मतपेटीतून व्यक्त केलेली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना या मोहोळ विधानसभा मतदारसंघात कमीत कमी तीस हजाराच्या पुढंच लीड मिळेल अशी म्हणजे आजची परिस्थिती आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. नमस्कार.